महाराष्ट्र शासनाकडून सातारा जिल्ह्यासह राज्यभरात गायरान जागेवर सौर ऊर्जेचा प्रकल्प लादला आहे. त्यामुळे गायरान जागेवरील असंख्य झाडे तोडण्यात आले आहेत. यासाठी कराड येथील प्रीती संगमावरील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळापासून त्यांच्या जयंती दिनी गायरान वाचवा मोहिमेचे लॉंग मार्च आंदोलन सुरू करण्यात आले असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी कराड येथे दिली आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीबाबत आता सौर ऊर्जेचा प्रकल्प लादलेला आहे. सध्याच्या महाराष्ट्र शासनानं या गायरान जमिनीवरती जिथं गाईचं चरण होतं, त्याचबरोबर ती गुरं चरायची होती, या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प आणलेला आहे. अनेक चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीची झाडं आहेत, त्या झाडांची कत्तल केलेली आहे. शासनानं झाडे लावा झाडे जगवा ही जी स्कीम राबवलेली आहे त्या स्कीमवर पाणी फिरवलेलं आहे. स्वतःच एकीकडे सांगायचं झाडं लावायची आणि दुसरीकडे झाडं तोडायची. दिवसाढवळ्या राजाचे कुर्ले असेल व गोरेगाव वांगी असेल, त्याचबरोबर शिरसगाव सांगली असेल, या ठिकाणी जाऊन झाडांच्या कत्तले दिवसा जे सी बीने केलेले आहेत. असे अमानुष हत्या ह्या झाडांची केलेल्या आहेत. त्यामुळे पर्यावरण संवर्धन अधिनियमाचं उल्लंघन झालेलं आहे. या कामी शासनाला निवेदन दिलेलं होतं, परंतु कोणत्याही शा शासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. आज बारा मार्च स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची जन्म जयंती आहे. या जयंती दिनी आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी बांधव नागरिक सा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या प्रीतिसंगम येथील समाधीस्थळापासून जे लॉंग मार्च सुरू करत आहोत, तो लॉंग मार्च शिवतीर्थ पोयनाका या ठिकाणी जाणार आहे. येत्या तीन दिवसापर्यंत ही मोहीम चालू राहणार आहे आणि शासनाला जाग आणण्याचा प्रातिनिधिक स्वरूपात हा विषय आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या संदर्भात पाठिंबा दिलेला आहे.